आजपासून आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होत आहे. या अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला म्हणजे काल महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या पत्रकार परिषदा पार पडल्या. त्यापैकी महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काय निवेदन केलं, त्यांना पत्रकारांनी कोणकोणते प्रश्न विचारले, शेतकऱ्यांविषयी काय विचारलं, कर्जमाफीविषयी काय अपडेट आहे का, हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. कालची पत्रकार परिषद सुरू झाली अजितदादा पवार यांच्या प्रास्ताविकेनं, त्यानंतर बोलले एकनाथराव शिंदे आणि त्यानंतर बोलले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ओव्हरऑल ते बोलले. त्यानंतर नऊ पानाचं पत्र जे आहे ते महाविकास आघाडीकडनं त्यांना देण्यात आलं होतं आणि त्या नऊ पानाच्या पत्रावर एक आमदाराचं, तो आमदार आहे की नाही याच्यावर आम्हाला प्रश्नचिन्ह आहे, याच्यावर ते बोलले. आणि एकंदर तिघही असे बोलत होते की पत्रकारांनी आपल्याला प्रश्न विचारूच नये याची ते पुरेपूर काळजी घेत होते, कारण की कारण की ते बोलताना थांबतच नव्हते. त्याच्यामुळे पत्रकारांनी एक हिंदी पत्रकारांनी एक प्रश्न विचारलेला आहे आणि मराठी पत्रकारांनी एक दोन प्रश्न विचारलेले आहेत. पत्रकारांचे प्रश्न कोणते? धनंजय मुंडेचं काय झालं, धनंजय मुंडे तुमच्यासोबत दिसले नाहीत, नाराज आहेत का? म्हणजे पत्रकारांना त्या नेत्यांपेक्षा जास्त काळजी की यांच्यामध्ये काय फुटतूट आहे का. त्यानंतर एकनाथराव शिंदेचं निवेदन काय, त्यांचे घरचे भांडणं म्हणजे शिवसेना बुद्रुक शिवसेना खुर्द. खरं तर तुम्हाला मॅन्डेट दिलेलं आहे शिंदे साहेब आणि तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे जनतेने ठरवलेलं आहे आता कोणती खरी शिवसेना आहे तर संविधानिक पदानुसार. तर मग ती ठरलेली असताना तुमच्या घरच्या भांडणांमध्ये महाराष्ट्राला आता काडीचाही इंटरेस्ट नाहीये. सामनामध्ये काय येतंय किंवा तुम्ही त्यांच्यावर काय टीका करताय, टांगा घोडा उलटी, त्याच्याशी काही महाराष्ट्राला घेणं देणं नाही. महाराष्ट्राचा shetkari मरतो आहे, त्याचा सातबारा कोरा कधी करणार आहे याविषयी बोलणं गरजेचं आहे. त्यानंतर फडणवीस साहेब आणि ते तिघं पण एक वाक्य सातत्यानं बोलायचे. ते वाक्य असं होतं की विरोधकांची संख्या खूप कमी आहे, परंतु आम्ही त्यांना कमी लेखणार नाही. परंतु या पत्रकार परिषदेतून हे दिसत होतं की कमी लेखायची एकही संधी त्यांनी सोडणार नाही, असं एकंदर सगळं त्या ठिकाणी दिसत होतं. त्याच्यामुळं एकही त्या ठिकाणी लाल पत्रकार असा नव्हता की ज्यानं उभं राहून की साहेब तो सरसकट कर्जमाफीचा सातबारा कोराचा नारा या अर्थसंकल्पात पूर्ण होईल का, हे त्यांनी विचारलं नाही. त्याचबरोबर दोन्ही कृषी मंत्र्यांच्या राजीनामा, कारण दोन्ही कृषी म्हणजे आजचे कृषी मंत्री आणि हे कृषी मंत्री, हा थेट शेतीशी रिलेटेड विषय आहे म्हणून हा विषय मी इथं काढतोय. तर त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात विचारलं तर त्याच्यावर फार लॉंग उत्तर दिलं आणि ते आम्हाला कसे प्रिय आहेत, ते आमच्यासाठी किती चांगले आहेत आणि ते आम्हाला हवेच आहेत हे सांगण्यामध्ये त्या ठिकाणी सरकार व्यस्त होतं. त्यानंतर हे देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे, अजितराव पवार यांच्या एकमेकांमधलं शेती युद्ध, कोल्ड वॉर याच्यावर सगळी चर्चा आणि एकंदर ती पत्रकार परिषद बघताना असं वाटत होतं की हे पत्रकार परिषद नसून एखादा एंटरटेनमेंट शो चालला आहे. खळखळून हसणं चालू होतं, एकमेकांचे किस्से चालू होते. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येचा हा सगळा विषय होता. त्यानंतर मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की सरकार आणि विरोधी पक्षामध्ये संवाद हवा असतो, परंतु तो संवाद हरवलेला आहे. ते संवाद करण्यासाठी आम्ही त्यांना आमंत्रित करतोय, ते यायलाच तयार नाही आहेत. याच्याही पुढे जाऊन त्यांनी गोष्ट सांगितली की त्याच्यामध्ये काँग्रेस ऐन वेळेला पोहोचली त्यांच्या बैठकीला, म्हणजे जेवणाच्या वेळेला पोहोचली. रोहित पवारांनी त्या ठिकाणी ट्विट केलं, ते नाराज आहेत, त्यांचा नाराजीचा सूर आहे असं मुख्यमंत्री म्हणतात कालच्या प्रेसमध्ये. त्यानंतर नाना पटोले, वडेट्टीवार, जयंत पाटील फारसे सक्रिय किंवा त्या ठिकाणी दिसून आलेले नाहीत. याच्यामध्ये विरोधकांमध्ये एकमत नाहीये आणि ते आम्हाला नऊ पानांचं पत्र देतात, अशा पद्धतीच्या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी बोलल्या. आणि हा असा विरोधी पक्ष डचमळीत होणं हे काही सक्षम लोकशाहीसाठीचं पूरक नाहीये. सक्षम लोकशाहीला विरोधी पक्ष सक्षम असला पाहिजेत. दुर्दैवानं विरोधी पक्ष संपल्याच जमा आहे, त्यांना रस्त्यावर उतरणं कळत नाहीये. त्याच्यामुळं ती भूमिका आमच्यासारखे अनेक लोक पार पडतात याचा आम्हाला अभिमान आहे. आणि शेतकऱ्यांचा उद्रेक काय असतो ते जर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी त्यांनी जाहीर केली नाही तर त्यांना नक्कीच आपण दाखवून देणार आहोत. त्याच्यामध्ये काल एकाही पत्रकारांना तुमच्या कर्जमाफीचा, तुमच्या शेतीचा प्रश्न विचारला नाही. एकच फक्त सोयाबीन संदर्भात देवेंद्र फडणवीस साहेब बोलले की सोयाबीनचं जे आहे नाफेडची दहा टक्के खरेदी झाली तर ते पुढे खरेदी चालू करणार आहे नाही, त्याच्यावर काहीच बोलले नाही. त्यांनी एका वाक्यात विषय संपवला की इतिहासामध्ये सर्वात जास्त खरेदी आम्ही केली आणि आमच्याकडे गोडाऊन भरलेले आहेत आणि आम्हाला तुरीसाठी गोडाऊन हे भाड्यानं घ्यावं लागले. असं करून ते विषय संपलेला आहे, असं करून ती पत्रकार परिषद संपलेली आहे आणि त्याच्यावर शेतकऱ्यांविषयी काहीही बोलल्या गेलेलं नाही. शेती माती संस्कृतीसाठी या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेती माती संस्कृतीविषयीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. दुपारला आपण महाविकास आघाडीच्या कालच्या प्रेसवरचा व्हिडिओ त्या ठिकाणी टाकणार आहे की त्याच्यावर नेमकी काय चर्चा झाली, काय स्ट्रॅटेजी ठरली सरकारला समोर जाण्याची शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन. धन्यवाद.